जुना विडी घरकुलच्या सागर चौकातील श्रीकृष्ण देवस्थानात जन्माष्टमी कार्यक्रमांना सुरुवात झाली आहे. यंदाचे वैशिष्ट्य म्हणजे श्रीमद भागवत महापुराण या विषयावर रंगारेड्डी तेलंगण येथील नित्यशुद्धानंद स्वामी क्षेत्रमचे संस्थापक शिवानंद स्वामी महाराज यांचे तेलुगू भाषेतून प्रवचन सुरू आहे. दररोज सायंकाळी 6 ते 8:30 या वेळेत हे प्रवचन असणार आहे. त्याची माहिती मंदिर ट्रस्ट अध्यक्ष विठ्ठलदास गज्जम, उत्सव समिती अध्यक्ष राजेश श्रीचिप्पा यांनी दिली. 15 ऑगस्टपर्यंत विविध कार्यक्रम असल्याचेही त्यांनी सांगितले. मंगळवारी दिनांक 12 ऑगस्टला सकाळी 9 वाजता अष्टोत्तर शतघटाभिषेकम, 108 कळस जलाभिषेक भक्तिमयरित्या संपन्न झाले. यावेळी असंख्य महिला भाविकांनी जलकलश यात्रेत सहभाग नोंदवला. तर बुधवारी सकाळी रक्तदान शिबिर पार पडले. बुधवारी सकाळपासूनच रक्तदात्यांची गर्दी दिसून आली. तर येत्या गुरुवारी साई श्रद्धा कल्याण व्यंकटदास बाळू मदनाल व सहकारी यांची भजन संध्या होणार आहे. शुक्रवारी श्रीमद भागवत कथेची सांगता होईल. त्यानंतर विष्णू सहस्रनाम अभिषेक, महापूजा व आरती होणार आहे. 15 ऑगस्टला रात्री 9 वाजता पंडित विष्णू सुदर्शना जिल्हा यांच्या मार्गदर्शनाखाली अष्टोत्तर मंगल सहस्त्रनाम विद्यार्जन महाअभिषेक करण्यात येणार आहे. रात्री 12 वाजता जन्माष्टमी गुलाल सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. दुसऱ्या दिवशी शनिवारी सकाळी 7 वाजता विविध धार्मिक कार्यक्रमानंतर सायंकाळी दहीहंडीचा कार्यक्रम असल्याचे मंदिर समितीने कळवले आहे. त्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम होईल.